विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
संतांचं ऐका, आपलं भलं होईल. संपलंय कीर्तन. संतांचं जर ऐकत नसाल तर त्याचा परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावा लागेल. काय परिणाम? जी तुम्हा सगळ्यांची अपेक्षा आहे तेवढं पिंगळा नावाचं प्रकरण म्हणूया आणि सेवा आवरूया. अरे वा, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. हे पिंगळा नावाचं प्रकरण म्हणता म्हणता हे सर्वसामान्य कुटुंबातलं या जिल्ह्यातलं पोरग दुबईला जाऊन पिंगळा म्हणून परत आलं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं 2026ला अमेरिकेला जातोय. हेच पिंगळा नावाचं प्रकरण. आपला सगळ्यांचा प्रयत्न की आपल्याला सगळ्यांना USA मध्ये जायचं. आणि हा मुक्ताबाईचा जय घोष भजन 18,000 कीर्तन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात केली. 22 वर्षात झालेला प्रवास हा केवळ तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने, आदिशक्ती मुक्ताबाईच्या कृपेने. संतांचा ऐका, आपलं भलं होईल, अन्यथा आपल्याला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागेल. काय परिणाम? याचा मॉनिटर कमी करू नका तुम्ही, याचं लांबून बोलता येईल असं आधी होता तसं. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
एक टाळी सब एक साथ. सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान कोठे तुमचे, वर्तमान कोठे
दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे.
लटकन बोलू आम्ही वर्तमान कोठे,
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 वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे.
लटकन बोलू आम्ही वर्तमान कोठे,
लटकन बोलू आम्ही वर्तमान कोठे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा अवघा
अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, दांगड धिंगागे,
अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे,
नको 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 घालू पिंगागे, नको नको घालू पिंगागे,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगागे.
अवघा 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 दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे,
अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे.
शेत जाना तुम्ही शेत जाना, टिपरी वळा गाई हो.
टिपरी मळाच्या गाई हो.
करुणी उठीत, ओ, करुणी उठीत, प्रेम घाली हृदयात, ओ, ओ. दान मागाया, आलो दान मागाया.
दान मागायाचे, आलो दान मागायाचे, दान मागायाचे, आलो दान मागायाचे.
सुया घ्या, मनी घ्या, सुया घ्या, मनी घ्या, हातात दातवन घ्या ग कुणी, हातात दातवन घ्या ग कुणी.
मनी घ्या, सुया घ्या, मनी घ्या.
कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
हे दातात दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा,
कुंकू घ्या कोणी काळा,
हातात दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम बराबारी, सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. माझ्या ए माझ्या मल्हारी माझ्या मल्हारी मल्हारी माझ्या.
क्या बात है, वाह वाह, धन्यवाद दोघांनाही.